निष्काम निश्चले विठ्ठली विश्वास, पाहू नये वास अनेकांचे. म्हणून पहावे विठ्ठल, ऐका बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल देव भाव. म्हणून विठ्ठलाचं, म्हणून राम विठोबाचे घ्यावे, पुढे पाऊल टाकावे. नंतर तुकोबाराय म्हणतात की तुका म्हणे नाही उपेक्षिला, ऐसा ऐकिला नाही कोणी, की उदा तुझ्याऐसा कोण उदारांची राशी, आपुले पद देसी दासा. कारण तुझ्यासारखा उदार या जगात त्रिभुवनामध्ये कोणी नाही. हा, कारण तू भक्ताला वेळोवेळी मदत केली आहे आणि पद दासाला तर आपल्या भक्ताला तर देतोच, पण आपल्या शत्रूला सुद्धा देतो. कारण विष भरून पुतना आलेली भीतीला भक्तांनी ती शिशुपालाला, वक्रदंताला आणि कंसाला, रावणाला त्यांना सुद्धा भगवंतांनी तीच गती दिली. म्हणून म्हटलेलं आहे की भगवंत एवढा दयाळू आहे की उच्च नीच नेने काही भगवंते, दिसते भाव भक्ती देखोनिया.
निष्ठे भाव
म्हणून असे भगवंताचे भक्त याच्या पवित्र ते कुळ पावन तो देश,
पवित्र ते कुळ पावन तो देश,
पवित्र ते कुळ पावन तो देश. पायाजवळ ठेवतो पण दासालाही, कारण शिशुपालाने शंभर शिव्या मारल्या होत्या, पण शंभर शिव्या मारपर्यंत भगवंतांनी त्याला तेवढ्या माफ केल्या. मात्र जेव्हा राजसूय यज्ञ करण्याचं ठरवलं होतं कोणी, पांडवांनी, तेव्हा सगळे हे कौरव आणि हा शिशुपाल वगैरे म्हणू लागला, म्हणे यादवाला या गवळ्याच्या पोराला कशाला बोलवलं, म्हणे हा गवळणीसोबत रासलीला करतो, याला अधिकार काय नाही, याला याला मुख्य अधिष्ठान देण्याचं काम नाही म्हणे, याला इथून हाकला. अशा प्रकारे त्यांनी तेव्हा भीम उठले आणि भीमालाही भगवंतांनी थांबवलं. म्हणे तेव्हा कानामध्ये सांगितलं की म्हणे भीष्माचार्याने की म्हणे याला शंभर गुन्हे होतपर्यंत याला माफ करेल, कारण त्याच्या आईला तसं वचन दिलेलं होतं बालपणी. कारण जेव्हा यांचा जन्म झाला तेव्हा त्याला तीन मान, तीन शिर होते. कोणाला? शिशुपालाला. आणि आकाशवाणी अशी झालेली होती की हा म्हणजे काय भूत म्हणजे काय भूतासारखा म्हणजे मुलगा जन्माला आलेला, घाबरायचं म्हणजे आई घाबरली होती. त्याची आत्या कोणाची? श्रीकृष्णाची. तेव्हा आकाशवाणी झाली की जो या बाळाचे बाळाला पकडेल आणि तीन शिरे ज्याच्या हातून कटतील, दोन शिर नाहीसे होतील, त्याच्या हातून याचा मृत्यू होईल. अशा प्रकारे जेव्हा प्रत्येकाला ते आपल्या बाळाला जवळ द्यायची, कोण? श्रीकृष्णाची आत्या. आणि जेव्हा भगवंताने हातात पकडलं तेव्हा त्यांचे दोन शिर आपोआप विस्कटून पडले. आणि मग तेव्हा त्याची आत्या म्हणाली म्हणे श्रीकृष्णा तुझ्या हातूनच माझ्या बाळाचा मृत्यू आहे, म्हणे तू मारशील का रे म्हणे तू आपल्या आत्या भावाला? म्हणे असं काही करेल तर मारेल, असा गुन्हा काही करेल तर मारेल, पण म्हणे याचे शंभर गुन्हे मी माफ करेल. शंभर गुन्हे भगवंतानी काय गवळ्याचं पोर तर काय काय नाही नाही ते भगवंताला बोलला, तेव्हा शंभर वेळा मात्र शिरीला भगवंतानी सुदर्शन चक्र काढलं आणि भगवंतानी मात्र तीच मुक्ती दिली. कोणती? ती आपल्या भक्ताला देतो. अशा प्रकारे.